सर्व प्रजाजनांसाठी अहिल्यादेवींनी बांधली होती निपक्षपाती न्यायाची घंटा.
ती वाजवत कोणीही येऊ शकायचं घेऊन तक्रार, बयादी, भांडणं, गाराणं आणि तंटा.
सगळे कायदे चोख, व्यवहार रोख,
कुठल्याही अपराधाला कधीही नाही क्षमा.
कडक शिक्षा, कठोर दंड फरमावताना बाळगली जायची नाही कोणाचीही तमा.
अहिल्या माता म्हणजे प्रत्यक्ष न्यायदेवता असं अवघी रयत म्हणू लागली.
तशातच दरबाराबाहेरची न्यायाची घंटा एके दिवशी घणघणू लागली.
तुकोजीराव, बाहेर गडबड कसली? कोण आलंय दाद मागायला? जीवाच्या आकांतानं घंटा वाजतीये, याचा अर्थ काळीज कळवळून टाहो फोडतय कुणीतरी. जरा बघून या.
जी राणी सरकार.
ही होळकरांची नीतिमंत रियासत आहे. इथं न्याय मागण्याचा अधिकार प्रत्येकाचा आहे. होळकरांच्या कमानीतून सुटलेला तीर आणि मुखातून निघालेला न्यायाचा शब्द कधीच परत येत नसतो.
देवी, बाहेर एक विधवा स्त्री तिची कैफियत घेऊन आली
कोणाबद्दल?
आपल्या कामाविजदाराबद्दल. तोही तिचं काही ऐकून घ्यायला तयार नाही. ती हुज्जत चालली.
तिला अगोदर आत घेऊन या. तिची बाजू ऐकून मग आम्ही कमावीसदाराचा पक्ष ऐकू.
महाराणी सरकार, न्याय द्या, न्याय द्या महाराणी सरकार, न्याय, मला न्याय पाहिजे.
अवश्य मिळेल. आम्ही कशाला आहोत मग? मोकळेपणानं सांगा काय झालंय. तुम्ही कोण?
मी खेमराज सावकाराची पत्नी आहे. आमची अल्पशी सावकारी, काही जमीन जुमला, घरदार आणि थोडंफार धन आहे. माझ्या पतीचा अचानक देहावसान झालं. आम्हाला मूल बाळ नाही. संपत्तीची देखभाल आणि घराण्याला वारस म्हणून मी पुत्र दत्तक घ्यायचं ठरवलंय. पण
पण काय?
त्या परवानगीसाठी कमावीसदाराकडे अर्ज केला, पण तो ऐकत नाही, परवाना देत नाही.
का नाही देत? काय म्हणतो?
परवानगी हवी असेल तर तर तीन लाख रुपये मागतोय. एकतर मी दुःखात, चिंतेनं वेढलेली.
कमावीसदाराला हजर करा. काय तुकोजीराव, तुमच्या एका हातात तलवार आणि दुसऱ्या हातात अधिकार असतानाही आपल्या राज्यात अजूनही लाच लुचपतीचं गचपण आणि भ्रष्टाचाराची बांडगुळं शिल्लक आहे. आपलेच नेमणूकदार असा बदअमल करतात आणि मग तुम्ही काय करता?
मलाही आता समजतंय सरकार.
मग आता आम्हालाही समजू दे, परवाना कुठं आणि का अडला?
तसं काहीच नाही महाराणी, मी परवानगीचं पत्र देणारच होतो.
कधी? तुमच्या तिजोरीच्या दौतीत तीन लाखांची शाई पडल्यावर?
हा, नाही नाही, तसलं काही नाही राणी सरकार.
काय आहे आणि काय नाही ते स्वच्छ आणि स्पष्ट दिसतंय आम्हाला.
बाई, तुम्ही मुळीच चिंता करू नका. तुम्हाला दत्तक विधानाची परवानगी मी स्वतःच देते. त्या सोपस्कारांच्या तुम्ही तयारीला लागा आणि कार्य पूर्ण झाल्यावर तुमच्या पुत्राला दरबारात आमच्या भेटीसाठी आणा. दिवाणजी, ताबडतोब पत्र तयार करा.
मी मी देतो ना परवानगी पत्र.
अहा, आता ते पत्र देण्याची तुम्हाला परवानगी नाही. पत्र आम्ही देणार आणि दंड तुम्ही द्यायचा.
हा, नको नको राणी सरकार, माफी असावी, माफी असावी राणी सरकार.
खामोश! अन्याय तुम्ही करायचा आणि माफी आम्ही द्यायची, ते कदापि होणे नाही. या दरबारात जशास तसाच न्याय असतो. जेवढा भ्रष्टाचार तेवढीच सजा. तीन लाखांचाच तुम्हाला दंड. तुकोजीराव, लगेच जातीनं लक्ष घालून हुकमाची तामिली करा.
महाराणी अहिल्यादेवी, तूच खरी आडल्या नडल्यांची माता माऊली, सामान्य प्रजेची खरी खुरी रक्षण करते. धन्य महाराणी अहिल्यादेवी, धन्य.